नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. tharla tar mag ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता कोर्टामध्ये केसची सुनावणी सुरू असते. अर्जुन हा सर्वांसमोर या जज साहेबांना सांगतो की जज साहेब, ज्या रात्री ह्या विलासचा खून झाला होता त्यावेळेस साक्षी शिकरे त्या रात्री तिथेच होती. मग मला सांगा, अजूनही साक्षी शिकरे खरं बोलायला तयार नाहीये. साक्षी शिकरेनेच हे सर्व केलं आहे, मग त्याची शिक्षा बिचाऱ्या मधुभाऊंना का भोगावी लागते हे मला तुम्हाला सांगायचं मैलॉर्ड, असे पण आता हा अर्जुन या जज साहेबांना बोलतो. त्यावर आता साक्षी महिपत समोरच बसलेले असतात. इकडे मधुभाऊसुद्धा विटनेस बॉक्समध्ये उभे असतात. त्याच वेळेस आता समोरच बसलेली असते तर मधुभाऊसुद्धा आता या अर्जुनकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे अर्जुन या जज साहेबांना सांगतो की हे बघा मैलॉर्ड, माझ्याकडे एक सुद्धा खूप मोठा पॉईंट आहे. कारण जागा या आश्रमाची आहे ती जागा ह्या महिपतला हवी होती, कारण महिपतने एका वकिलाला त्यासाठी हाताशी सुद्धा घेतले होते, असे पण आता अर्जुन या जज साहेबांना सांगतो. ते ऐकून तर इकडे रविराज आणि ही साक्षी एकमेकांकडे बघत राहतात. तर इकडे आता ही प्रिया सु खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्याच वेळेस अर्जुन आता ह्या जज साहेबांना सांगतो की अहो जज साहेब, ह्या महिपत शिकरेने त्या वकिलाला पैसे चारून आश्रमाच्या जागेला स्टेसुद्धा लावला हो गेला होता, असे पण आता अर्जुन या जज साहेबांना सांगतो. तर आता हे सर्व जज साहेब हे नोंद करून घेत असतात आणि त्याच वेळेस आता अर्जुन या जज साहेबांना सांगतो की मग जज साहेब, तुम्हीसुद्धा सर्व काही गोष्टींचा विचार करून मला सांगा की हा महिपत शिकरे कुठल्या नावाचा क्रिमिनल असेल, असे पण आता इकडे अर्जुन या जज साहेबांना बोलतो. अर्जुन बोलतो की हे बघा जज साहेब, एखाद्या व्यक्तीने जर काही चूक केली नसली आणि त्या व्यक्तीला जर जेलमध्ये जर राहावं लागत असेल तर त्या माणसाच्या मनाला काय वाटत असेल हो, असे पण आता अर्जुन या जज साहेबांना सांगतो. एवढं चांगलं वागणाऱ्या माणसाला जर तुम्ही अजून कितीमध्ये जेलमध्ये ठेवणार आहात जज साहेब, असे पण आता अर्जुन या जज साहेबांना बोलतो. मधुभाऊ रोज खूप काही सहन करतात आणि ते खूप काही टेन्शन घेतात. इकडे अर्जुन बोलतो की हे बघा, मला एक म्हणायचं जज साहेब, मी तुम्हाला सर्व काही पॉईंट आता कोर्टाला दाखवून दिलेले आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करता तुम्ही मधुभाऊंची बेल करणं खूप आवश्यक आहे. माझी कोर्टाला तशी विनंती आहे की मधुभाऊंची जितक्या लवकर बेल करता येईल तितक्या लवकर बेल करा, एवढीच माझी कोर्टाला विनंती आहे, असे पण आता अर्जुन या जज साहेबांना सांगतो. त्यावेळेस अर्जुनच्या डोळ्यात मित्रांनो पाणी आलेलं असतं, कारण अर्जुन खूप काही अंतःकरणापासून जज साहेबांशी बोलत असतो. कारण मित्रांनो, जेव्हा आता अर्जुन आपल्या जागेवरती जाऊन बसतो त्यावेळेस आता अर्जुनला सायलीचे बोललेले शब्द आठवत असतात. कारण सायलीने अर्जुनला शब्द दिलेला असतो की तुम्ही जर ह्या मधुभाऊंना दिवाळीच्या आधी सोडवले नाही तर मी माझ्या आश्रमातील माणसाकडे निघून जाईन, असं हे सायलीचं बोलणं आता ह्या बिचाऱ्या अर्जु-, अर्जुनला आठवू लागतं. तर जज साहेब आता सांगतात की हे बघा, थोड्या वेळापुरता आपण ब्रेक ब्रेक घेत आहोत, असे आता जज साहेब सुनावणी सर्वांसमोर करतात आणि सर्वजण आता विचार करू लागतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आपली सायली ही या घरातील असणाऱ्या देवी मातेसमोर हात जोडून उभी असते आणि देवी मातेला बोलते की देवी माते, जरी अर्जुन सरांनी माझा विश्वास तोडलेला असला तरी पण देवी माते तू माझा कधीच विश्वास तोडणार नाहीस ग, असं पण आता ही सायली या देवी मातेला बोलते. हे बघ देवी माते, आता सर्व काही मार्ग विरोधामध्ये गेले आहेत आणि माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे, कारण तूच आता एकमेव माझ्या पाठीशी आहे, असे पण सायली ही प्रार्थना करत असते. आणि देवी तू मला असा काहीतरी संकेत दे की माझे मधुभाऊ नक्कीच सुटतील, असा संकेत दे देवी माते तू मला, असे पण ही सायली खूप अगदी अंतःकरणापासून देवी मातेसमोर प्रार्थना करत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता सायली ही डोळे झाकून या देवी मातेसमोर उभी असते. तेवढ्यामध्ये आता कोर्टामध्ये जो काही ह्या जज साहेबांनी ब्रेक दिलेला असतो तो ब्रेक संपलेला असतो आणि जज साहेब आता सर्वांसमोर येऊन बसतात. तर सर्वजण उठून उभे राहतात. जज साहेब बोलतात की ॲडव्होकेट सुभेदार आणि ॲडव्होकेट पवार या दोघांची ॲग्रीमेंट ऐकून दोघांचेही पुरावे डोळ्यासमोर ठेवत मी आता असं सांगतो की मधुभाऊ यांना जामीन सोडण्यात येत आहे, असे पण आता जज साहेब सर्वांसमोर निकाल सांगतात. इकडे सायली तर देवी मातेसमोर हात जोडून डोळे झाकून उभी असते आणि खरोखर हा एक खूप मोठा चमत्कार झालेला असतो, कारण आता कोर्टाने या मधुभाऊंची सुटका केलेली असते. हे सर्व ऐकून प्रिया, महिपत आणि साक्षी यांना तर खूप टेन्शन आलेलं असतं. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जेव्हा सायली ही या देवी मातेसमोर हात जोडून उभी असते त्यावेळेस सायलीला आता देवी मातेने एक असा क-, कौल दिलेला असतो. देवी मातेच्या डोक्यावरती जे काही फूल असतं ते आता लगेच खाली पडतं आणि ते फूल खाली पडलेलं बघून आणि देवी मातेने आपल्याला कौल दिलेला बघून सायली खूप खुश होते. सायलीच्या चेहऱ्यावर वेगळाच एक आनंद निर्माण होतो. इकडे अर्जुनला सुद्धा खूप आनंद झालेला असतो, कारण मधुभाऊंची सुटका झालेली असते. रविराज या मधुभाऊंकडे बघत राहतात. सायली लगेच देवी मातेचा हात जोडून दर्शन घेते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अर्जुन आता ह्या जागेवरती बसलेला असतो. चैतन्य लगेच उठतो आणि अर्जुनच्या खांद्यावरती हात ठेवतो, कारण चैतन्य व अर्जुनला खूप मोठा आनंद झालेला असतो. दोघांनी खूप काही पुरावे पुरावे गोळा करून ह्या मधुभाऊंची सुटका दोघांनी मिळून केलेली असते. त्याच वेळेस आता जज साहेब सांगतात की परंतु आता या मधुभाऊंची जरी सुटका झालेली असली तरी त्यांना पनवेल शहर सोडून कुठेही जाता येणार नाही, कारण त्यांना सर्व तारखेंना हजर राहावं लागेल, असे पण आता जज साहेब सर्वांसमोर सांगतात. जज साहेब आता केस संपली असल्याचं जाहीर करतात आणि सर्वजण उठून उभे राहतात. मधुभाऊंच्या चेहऱ्यावर तर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. इकडे चैतन्य लगेच अर्जुनला घट्ट मिठी मारतो. सायलीसुद्धा आता इकडे खूप खुश असते. दुसरीकडे आता रविराज प्रिया एकमेकांकडे बघत राहतात, कारण आता समोर अर्जुन व चैतन्य एकमेकांच्या मिठीमध्ये पडलेले या नागराज आणि प्रियाला दिसतात. इकडे मधुभाऊ या आपल्या अर्जुनसमोर हात जोडतात. तर आता अर्जुन मधुभाऊंकडे बघत राहतो. अर्जुनच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेलं असतं. इकडे आता सायलीला या देवी मातेने जे फूल पाडून कौल दिलेलं असतं ते फूल आता सायली उचलून आपल्या हातात घेते आणि त्या फुलाकडेच एकटक बघत राहते. आता ते फूल ही सायली आपल्या हातात घेते आणि ते फूल घेऊन इकडे ह्या कल्पनाकडे येते आणि कल्पनाला बोलते की आई बघा ना, देवी मातेने मला किती सुंदर कौल दिलाय, किती सुंदर फूल दिलंय, किती तेज आहे या फुलावर, असं पण आता इकडे ही सायली या कल्पनाला सांगते.
तर कल्पना लगेच या सायलीला बोलते की अगं सायली, तू किती नाराज होतीस गं, आणि जेव्हा तुला देवी मातेने ह्या फुलाचा कौल दिला तेव्हा तुझी कळी किती फुलली गं, असे पण आता कल्पना या सायलीला बोलते. तर सायली बोलते की अहो मधुभाऊ माझे वडील आहेत, त्यांच्यासाठी माझं मन हळवं होणारच ना. आणि खरोखर जेव्हा देवी मातेने मला हा कौल दिला त्यावेळेस मला खूप शांत वाटलं. मागच्या वेळेससुद्धा मला देवी मातेने असाच कौल दिला होता, असे पण आता सायली या कल्पनाला सांगते. त्यानंतर आता सायली खूप खुश होते. सायली कल्पनाला बोलते की आई, मी माझा राहिलेला फराळ करायला घेते. दुसरीकडे आता इकडे मधुभाऊ बाहेर आलेले असतात. अर्जुन व चैतन्य दोघे बाहेर असतात. तर चैतन्य लगेच अर्जुनला बोलतो की खरोखर अर्जुन, तू जसं काही बोलला होता तसं तू करून दाखवलं, याचा मला खूप आनंद झाला आहे, असे पण आता चैतन्य ह्या अर्जुनला बोलतो. दुसरीकडे आता मधुभाऊ ह्या अर्जुनला बोलतात की खरोखर तुमच्यामुळे मला नवीन आयुष्य मिळालं आहे, मी माझ्या नवीन आयुष्याला सुरुवात केली आहे, असे पण आता मधुभाऊ हे अर्जुनला सांगतात. त्यानंतर आता अर्जुनला मधुभाऊ बोलतात की खरोखर मला अगदी जगण्याची उमेदच राहिली नव्हती, परंतु आज ती तुमच्यामुळे मिळाली. आणि लगेच आता मधुभाऊ अर्जुनसमोर हात जोडतात. तर आता अर्जुन बोलतो की असं हात जोडू नका मधुभाऊ माझ्यासमोर, मी माझं कर्तव्य पूर्ण केलं, असे पण अर्जुन आता मधुभाऊंना सांगतो. नंतर आता चैतन्य लगेच या मधुभाऊंना बोलतो की मधुभाऊ, तुम्ही जर असे आभार मानले ना तर मी हे बेलचे पेपर पुन्हा वकिलांना देईल बरं का, जज साहेबांना दाखवेल बरं का, असे पण इकडे चैतन्य या मधुभाऊंना बोलतो. तर मधुभाऊंच्या डोळ्यात पाणी येतं. तर अर्जुन लगेच मधुभाऊंच्या डोळ्यामध्ये जे पाणी आलेलं असतं ते स्वतःच्या हाताने पुसतो आणि बोलतो की कधीच रडायचं नाही, आनंदात राहायचं, लढायचं, असं पण आता इकडे अर्जुन या मधुभाऊंना सांगतो. तर आता मधुभाऊ बोलतात की ह्या वेळेस सायली इथे हवी होती. तर चैतन्य लगेच बोलतो की मधुभाऊ, इथे जर सायली वहिनी असत्या ना तर इथे कोर्टामध्ये आनंदाचा महापूरच आला असता, असं पण आता चैतन्य मधुभाऊंना सांगतात. तर आता चैतन्य, मधुभाऊ, अर्जुन खूपच खुश असतात. आता अर्जुन मधुभाऊंना सांगतो की अजून काही प्रोसेस बाकी आहेत, उद्या जेलर जेव्हा तुमच्या डॉक्युमेंट्सवर सही करेल त्यावेळेस मी तुम्हाला उद्या सकाळीच घ्यायला येईल आणि माझ्याकडून दी सायलीला दिवाळीचं हे सरप्राईज असेल, असे पण आता अर्जुन या मधुभाऊंना बोलतो. तेवढ्यात रविराज तिथे येऊन उभे राहतात. त्यानंतर आता रविराज मधुभाऊंचं अभिनंदन करतात. इकडे रविराज आणि मधुभाऊ एकमेकांसमोर हात जोडतात. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अर्जुनचं लक्ष तन्वीकडे जातं. तन्वी समोरच उभी असते. तेवढ्यामध्ये आता इकडे तन्वी लगेच गाडीमध्ये बसते आणि नागराज बरोबर तेथून निघून जाते. त्यानंतर आता मधुभाऊ या अर्जुन समोरून जातात. तेवढ्यामध्ये आता महिपत शिकरे आणि साक्षी तेथून जाताना हे अर्जुनला दिसतात. तर अर्जुन लगेच या महिपत शिकरेला शिकरे असा आवाज देतो. तर आता शिकरे लगेच अर्जुन जवळ येतो. साक्षीसुद्धा जवळच उभी असते. तर अर्जुन आता शिकरेला बोलतात की काय हो, का आज पळून चालले तुम्ही आणि आज तुम्ही मिठाईचा बॉक्स का नाही आणला वाटतं, तुमच्या हातात काही मिठाईचा बॉक्स दिसत नाही, असे पण अर्जुन आता इकडे ह्या साक्षी व महिपतला बोलतो.
तुम्ही तर आश्रमाच्या ठिकाणी पेढे घेऊन गेले होते, मिठाई घेऊन गेले होते, मग आज का नाही ते मे पेढे मिठाई आणले? आज तर अख्ख्या पनवेलचं तोंड गोड करावं लागेल, असे पण आता इकडे अर्जुन या साक्षी व या महिपतला बोलतो. आणि आज आमच्या मधुभाऊंची सुटका झाली आहे असे पण आता अर्जुन या दोघांना सांगतो. तर आता इकडे चैतन्य लगेच बोलतो की अरे अर्जुन, असे कसे बोलतोस तू, कारण आपण तर केस जिंकलो, मग हे कसे पेढे वाटतील बरं, असे पण चैतन्य या अर्जुनला बोलतो. तर आता चैतन्य या साक्षीला बोलतो की अगं साक्षी, हे पेढे आपण वाटायला पाहिजे होते, कारण केस आम्ही जिंकलो ना, असे पण आता चैतन्य या साक्षीला बोलतो. तेवढ्यात लगेच महिपत बोलतो की एवढं काय तुम्हाला झालं बोलायला, एक टाचणी मारली फक्त तुम्ही, असे पण महिपत या अर्जुनला बोलतो. त्यावेळेस आता अर्जुन लगेच या महिपतला बोलतो की अरे महिपत, अजून मी तुला पेढासुद्धा भरवला नाही आणि कधी चुकून भरवणारसुद्धा नाही, असे पण अर्जुन या महिपतला बोलतो. आणि हे पण लक्षामध्ये ठेव चांगलं तू, ज्या दिवशी मी तुला पेढा भरवेल त्या दिवशी साक्षी शिकरेने विलासचा खून केल्याचं सिद्ध होईल, त्या दिवशी मी तुला स्वतःच्या हाताने पेढा भरवेल, असं आता ह्या अर्जुनने या महिपतला चॅलेंज केलेलं असतं. त्यावेळेस साक्षी लगेच या अर्जुनला बोलते की अरे अर्जुन सुभेदार, तुला जेवढी काही स्वप्न बघायची आहे तेवढी तू बघ, परंतु ती स्वप्न हाणून कशी पाडायची ती आम्ही बघू, असे पण आता इकडे साक्षी या अर्जुनला सांगते. त्यानंतर आता अर्जुन या साक्षी आणि महिपतला बोलतो की मी स्वतःच्या हाताने तुमच्या घरी पेढ्यांचा बॉक्स पाठवेल, ते पण दिवाळी गिफ्ट म्हणून, असं पण आता अर्जुन या दोघांना सांगतो. आणि दोघेही आता कोर्टामधून निघून जातात. आता तिथे महिपत व साक्षी दोघेच राहतात. पुढे असं बघायला मिळतं की अर्जुन व चैतन्य दोघे गाडीमध्ये बसतात. तर चैतन्य अर्जुनला बोलतो की अर्जुन, तू तर आज खूप मोठी कमाल केलीस रे. परंतु आता चैतन्य अर्जुनकडे बघतो, परंतु अर्जुन थोडासा नाराज असताना चैतन्याला कळतं. तर चैतन्य विचारतो की अर्जुन, काय झालं तुला? त्यानंतर आता इकडे अर्जुन लगेच बोलतो की अरे चैतन्य, नेमकं ह्या फिलिंग्स काय आहे तेच मला काही समजेणार आहे, कारण मला इतका काही आनंद झाला आहे, कारण फायनली जे काही अशक्य गोष्ट होती ते मी करू शकलो आणि मिसेस सायलींना जे हवं होतं तेच मी करू शकलो, असे पण अर्जुन या चैतन्याला सांगतो. त्यानंतर आता इकडे हा अर्जुन रडत असतो. अर्जुन चैतन्याला सांगतो की अरे आता सायली मधुभाऊंबरोबर निघून जातील, आता माझ्यापाशी नाही राहणार, असे पण आता अर्जुन ह्या चैतन्याला सांगतो. त्यानंतर आता इकडे त्यानंतर अर्जुन हा चैतन्याला बोलतो की खरोखर ज्यावेळेस सायली मला सोडून जातील ना, त्या सायलीच्या चेहऱ्यावर एक मोठीशी स्माईल असेल, असे पण अर्जुन आता ह्या चैतन्याला सांगतो. अर्जुनच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. अर्जुन लगेच चैतन्याला सांगतो की बहुतेक हेच माझं प्रेम असेल. त्यानंतर अर्जुन लगेच आपल्या डोळ्यातलं ते पाणी पुसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये दिवाळीचा फराळ अगदी जोमात चाललेला असतो. सायली खूप खुश असते. सायली कल्पनाला बोलते की अगदी फराळ मस्त बनवत असते आणि सायली ही या कल्पनाला बोलते की आई, या डब्यामध्ये तो फराळ भरा, या डब्यामध्ये हा फराळ भरा, असं पण ही सायली कल्पनाला सांगते. त्याचवेळेस कल्पना लगेच विमलला बोलते की विमल, जेव्हापासून देवी मातेने कौल दिला ना तेव्हापासून आपली सायली अगदी फुलली खुलली. अगोदर फक्त काळजी होती चेहऱ्यावर, आता बघ तिच्या कामाचा वेग किती फास्ट वाढलाय. जेव्हापासून कौल मिळाला तेव्हापासून सायली खरोखर खूप खुश झाली आणि खरोखर सायली आम्हाला तुला असंच हसताना बघायचंय असे पण कल्पनाही सायलीला बोलते. त्यानंतर इकडे विमल लगेच बोलते की वहिनी आता सर्व काही सायलींच्या मनासारखंच चालू आहे ना, त्यामुळे मग आता सायलींच्या ताईंच्या चेहऱ्यावर हसूच असणार ना, असं पण विमल आता कल्पनाला सांगते. त्यानंतर आता अर्जुन लगेच मम्मा मम्मा करत इकडे किचनमध्ये येतो. आता अर्जुनच्या हातामध्ये मिठाईचा बॉक्स असतो, तर सायली जवळ उभी असते. त्यानंतर इकडे चैतन्यसुद्धा खूप खुश असतो. इकडे कल्पना ह्या अर्जुनला बोलते की अरे अर्जुन, तुझी तर आज खूप महत्त्वाची केस होती ना. तर आता इकडे अर्जुन हो मम्मा असं बोलतो. त्यानंतर आता अर्जुन लगेच बोलतो की हो मम्मा, मी केस जिंकलोय आज. त्यावेळेस आता सायली ही हळूच त्या डब्यामध्ये फराळ भरत असते. तर आता इकडे चैतन्य बोलतो की अगं काकी, असे अर्जुननी कधी केस मनावर घेतली आणि ती जिंकली नाही असं कधी झालं का, असे पण आता चैतन्य बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता अर्जुन या आपल्या आईला आणि या विमलला ती मिठाई देतो. तर आता सर्वजण या अर्जुनचं कौतुक करत असतात. तर उद्याच्या भागामध्ये आता अर्जुनने मधुभाऊंना दिवाळीच्या दिवशी सोडून आणलेले असते आणि जेव्हा मधुभाऊ इकडे सुभेदारांच्या बंगल्यासमोर येतात तेव्हा आता मधुभाऊ ह्या सायलीला आवाज देतात. तर सायली समोर दिवा लावत असते. आता समोर मधुभाऊ आलेले बघताच इकडे सायलीला खूप आनंद होतो. सायली लगेच मधुभाऊ असं म्हणत रडत रडतच मधुभाऊंना जाऊन घट्ट मिठी मारते. त्यानंतर आता इकडे सायली व मधुभाऊ एकमेकांना घट्ट मिठी मारतात. इकडे सायली खूप रडत असते कारण सायलीचे हे एक आनंदाश्रूच असतात. त्यानंतर आता इकडे हे मधुभाऊ या सायलीला सांगतात की अगं जावई बापूंनी माझी सुटका केली. तेव्हा आता सायली लगेच या अर्जुन समोर जाऊन उभी राहते. तर अर्जुन लगेच दोन्ही हात आपल्या कानाला लावतो आणि या सायलीला बोलतो की सायली, मी एवढा पण वाईट नाहीये. त्यावेळेस आता सायली लगेच अर्जुनच्या कानाला जे हात लावलेले असतात ते आपल्या हाताने बाजूला करते आणि या अर्जुनला सुद्धा घट्ट मिठी मारते. अर्जुनला सुद्धा मित्रांनो खूप आनंद झालेला असतो. तर आता नेमकं सायली व अर्जुन असे एकत्र येणार का आणि कायमचे एकत्र होणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.